नमस्कार, मन:संस्कार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शारीरिक व मानसिक विश्रांतीसाठी ध्यानधारणा करणार आहोत. या ध्यानाकरिता एखादे शांत ठिकाण निवडा, जिथे ध्यान करताना कोणताही व्यत्यय येणार नाही. खुर्चीवर बसा किंवा पाठीवर झोपा. आता तुमचे डोळे अलगद बंद करा आणि तुमचे संपूर्ण लक्ष तुमच्या स्वतःकडे वळवा. एका खोल श्वासाने सुरुवात करूयात. हळूहळू खोल श्वास आत घ्या आणि या श्वासाद्वारे संपूर्ण शरीरामध्ये पांढरा शुभ्र शांततेचा प्रकाश आत येतो आहे अशी कल्पना करा. आता पूर्ण श्वास अगदी सावकाश बाहेर सोडा आणि जणू सर्व ताणतणाव, चिंता या काळ्या धुराप्रमाणे बाहेर पडतायत अशी कल्पना करा. पुन्हा श्वास आत घ्या. सर्व शरीरात शांतता, विश्रांतीचा अनुभव येतो आहे. पूर्ण श्वास बाहेर. तणाव, थकवा, अतिविचार सर्व दूर जात आहेत कल्पना करा. पुन्हा श्वास आत घ्या. सर्व शरीरात शांतता, विश्रांतीचा अनुभव येतो आहे. पूर्ण श्वास बाहेर. तणाव, थकवा, विचार दूर जात आहेत. मन अगदी शांत होते आहे. आता तुमचं लक्ष तुमच्या शरीरावर केंद्रित करा. आता सगळं शरीर हळूहळू सैल सोडायचे, रिलॅक्स सोडायचे. डोकं, कपाळ, डोळे सैल सोडा, रिलॅक्स सोडा. गाल, जबडा, मान सैल सोडा, रिलॅक्स सोडा. खांदे आणि पाठीचा कणा सैल सोडा, रिलॅक्स सोडा. छाती, पोट, पाय हळूहळू सगळीकडे संपूर्ण शरीरात आणि मनात विश्रांतीची लाट शिरते आहे.
आता कल्पना करा, तुम्ही एका सुंदर निसर्गरम्य जागेवर आहात. तुमच्यासमोर एक शांत तलाव आहे. वर आकाश निळशार दिसत आहे. तुमच्या आजूबाजूला सौम्य वारा वाहतोय. त्या शांततेचा, सौम्य वाऱ्याचा स्पर्श तुम्हाला हलकं करतो आहे, रिलॅक्स करतो आहे. सगळं शरीर जणू हवेसारखं हलकं होतंय. मन विचारशून्य झालंय. फक्त आत्ता आणि इथे. या शांत क्षणात मनातल्या मनात स्वतःशी म्हणा, मी सुरक्षित आहे, मी शांत आहे, मी आत्ता या क्षणात आणि इथे आहे. आता हळूहळू तुमचे लक्ष परत तुमच्या श्वासाकडे घेऊन या. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि एक खोल श्वास घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. पुन्हा एक खोल श्वास घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. या श्वासाबरोबर आजूबाजूची शांतता, रिलॅक्सेशन संपूर्ण शरीरात, मनात पसरते आहे. काही क्षण हे अनुभवत राहा. आता सावकाश तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची हालचाल करा. दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर गोलाकार फिरवत अलगद घासा. तळहातातली ऊर्जा वाढलेली अनुभवा. आता तळहातांचा अलगद स्पर्श तुमच्या डोळ्यांना करा, कानांना स्पर्श करा, संपूर्ण चेहऱ्याला स्पर्श करा आणि दोन्ही तळहात चेहऱ्यासमोर थोडे दूर घेऊन या. आता अगदी सावकाश तुमचे डोळे उघडा आणि तुमच्या दोन्ही तळहातांकडे पहा. दोन्ही हात सावकाश खाली आणा, मांडीवर ठेवा, खांदे रिलॅक्स. आता तुमची मान उजवीकडे वळवा, मग डावीकडे, पुन्हा उजवीकडे आणि डावीकडे.
रिलॅक्स. पूर्वस्थितीत या आणि ही शांतता, नवीन ऊर्जा तुमच्या आतमध्ये फील करा. धन्यवाद.